निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
हजार एकाहत्तर हजारचं लीड होतं, ते सगळं लीड कमी करून या ठिकाणी मला यायचं होतं.
जरा आम्हाला इकडे जरा
तसं हा प्रामुख्यानं हा काँग्रेस माइंडेड मतदारसंघ आहे.
साहेब समोर.
या ठिकाणी अनेक लोकांची मतं यामध्ये आहे. मी मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी महायुतीच्या सरकारनं ज्या ज्या योजना केल्या होत्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असतील, शेतकऱ्यांना योजना असतील, तरुणांसाठी योजना असतील, या अनेक योजना, त्या योजना जाहीर केल्या पण त्याची अंमलबजावणी केली आणि या अंमलबजावणीमुळं आम नागरिकांच्यामध्ये, जनतेच्यामध्ये या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी करणं हे निश्चितपणे ठरवलं होतं. आमच्या इथे फक्त सत्तर हजारचं म्हणजे मला तुम्हाला कल्पना आहे की जिल्ह्याचे नेते माझ्याकडे ठाण मांडून बसले होते. त्यांनी आव्हान दिलं होतं मला की ही सीट कोणत्याही परिस्थितीमध्ये मी राहुल पाटलांची आणणार, आणि मला वाटतं चार वेळा त्यांनी म्हणून दाखवलं होतं. मी त्याचवेळी योगींच्या सभेच्या वेळी सांगितलं होतं की या ठिकाणी कोल्हापूरमधला असणारा काँग्रेसचा दहशतवाद हा संपुष्टात येणार. या निकालानं काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आला. मी म्हणेन की चोरच्या इथून पुढे चालणार नाही. मला वाटते अनेक लोकं असतात, आम्ही अनेक लोकांना मदत केलेली असते. ठीक आहे, आम्ही लहान कार्यकर्ते आहे, आपण सगळे मोठे नेते आहे, तर आपणाला केलेल्या मदती लगेच विसरायचं नसतं. अनेक लोक या मदती विसरतात आणि स्वतःच्या फायद्यासाठी अनेक गोष्टी करतात. परंतु माझ्या karveer विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी असे या ठिकाणी निश्चितपणे या सगळ्या त्यांच्या मनसुबे उधळून लावले. माझ्या विरोधात सतीश bantipatil असतील, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज असतील, अनेक लोकांनी ह्याच्यामध्ये येऊन प्रचार केला. मला वाटतं तसंच या मतदारसंघामध्ये थोडीशी सहानुभूतीची लाट होती, ती सहानुभूतीच्या लाटेला मला थोपवायचं होतं. इतरांच्या मतदारसंघापेक्षा माझा मतदारसंघ वेगळा होता. या ठिकाणी सत्तर हजारचं लीड होतं. सत्तर शाहू महाराजांनी सतेज पाटलांचा हा डायरेक्ट मतदारसंघ आहे, पूर्वीचा हा मतदारसंघ त्यांचा आहे. या ठिकाणी karveer असेल, या ठिकाणी गगनबावडा त्यांचं कार्यक्षेत्र त्यामध्ये आहे. आणि मला वाटतं श्रीमंत छत्रपती शाहू महाराज सगळं मताधिक्य या इथून झालं होतं. मला आपणाला एवढंच सांगायचं आहे, त्याच्याबरोबर ही सहानुभूती होती. दिवंगत पी pnpatil वारल्यामुळे ते सहानुभूतीच्या अनेक त्यांनी प्रयत्न केले, वेगवेगळे सहानुभूतीचे प्रयत्न केले. निवडणुकीच्या दिवशी तर अनेक मतदान अनेक मतदान केंद्रावर दिवंगत पी एन पाटलांची फोटो आरती करून, शपथा करून लोकांना मतदानाला सोडले. या सगळ्या गोष्टी पार करून आम्हाला पुढे जायचं होतं. आणि मी अनेक या गोष्टी पार करत असताना मी खरं सांगतो की महा या महायुतीच्या बरोबर असणाऱ्या सर्व घटक पक्षांनी, म्हणजे महा शिवसेना असलेल्या सर्व घटक पक्षांनी अतिशय मनापूर्वक मनपूर्वक साथ दिली. मला शिवसेनेचे कार्य शिवसेनेचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, आर पी I Athawale गटाचे कार्यकर्ते, जोगेंद्र कवाडेचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, या सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी ताकदीनं या ठिकाणी मला मदत केली. मी आत्ताही सांगतो की मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद मला असल्यामुळं मी त्यांच्या आयुष्यात ऋण विसरू शकत नाही. त्यांनी मला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांनी माहीत होतं या जनतेतला कार्यकर्ता आहे, जनतेसमोर राहणारा कार्यकर्ता आहे. मला मी अतिशय एकनाथ शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार आहे. महायुतीतल्या नेत्यांचं, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचं आहेच. एकनाथ शिंदेनी काय चमत्कार करतात हे आज तुम्हाला लक्षात आलं असेल.